आपल्याला बाजीराव माहिती आहे, तो फक्त मस्तानीवर प्रेम करणारा. वयाच्या 21व्या वर्षी पेशवेपद मिळवलं आणि वयाच्या 42व्या वर्षी मृत्यू ओढावला. 21 वर्षांत 42 लढाया 21 वर्षांत 42 लढाया आणि एकही लढाई न हरलेला जगातील एकमेव अपराजित योद्धा म्हणजेच Bajirao Peshwa. अर्थातच पहिला बाजीराव. इतक्या लढाया लढला पण एकही हरला नाही. प्रचंड ताकद, अफाट बुद्धिमत्ता, राजनीतिक कौशल्य, मुत्सुद्देगिरी ही पहिल्या बाजीरावाची वैशिष्ट्ये होती. 18 ऑगस्ट हा बाजीरावाचा जन्मदिवस. याच अनुषंगानं राजकारण आणि जातीवादाच्या पलीकडे जात आज आपण बाजीरावाची कारकीर्द आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. Bajirao हा मराठा साम्राज्याचा दुसरा पेशवा. बाळाजी विश्वनाथ भट या पहिल्या पेशव्याचं ज्येष्ठ चिरंजीव. आईचं नाव राधाबाई. बाजीरावाचं मूळ नाव विसाजी. बाजीराव बल्लाळ व थोरला बाजीराव या नावांनाही तो इतिहासात प्रसिद्ध आहे. बालपणी वडिलांसोबत स्वाऱ्या शिकाऱ्यांत तो नेहमीच रमत असे. यातूनच युद्धकलेचं आणि राजकारणाचे धडे त्यानं गिरवले. छत्रपती शाहूंनी त्याची कर्तबगारी ओळखत इतर ज्येष्ठ सरदारांच्या विरोधास न जुमानता 17 एप्रिल 1720 रोजी त्यास पेशवेपदाची वस्त्रे दिली. पहिला बाजीराव Bajirao Peshwa झाला. त्यावेळी मराठा साम्राज्य सर्व बाजूंनी शत्रूंनी वेढलेलं होतं. दख्खनचा अर्थातच दक्षिणेचा सुभेदार निजामुलमुल्क हा 1720 मध्ये दिल्ली सोडून दक्षिणेस कायमचं ठाण मांडून बसला होता. त्याचा बंदोबस्त करणं, त्याच्याकडून दख्खनच्या चौथ सरदेशमुखी संमती मिळवणं हे पेशव्याचं पहिलं काम होतं. चौथाई आणि सरदेशमुखी या एखाद्या साम्राज्याच्या उत्पन्नाच्या बाबींपैकी दोन महत्वाच्या बाबी होत्या. चौथाई ही एकंदर शत्रू साम्राज्याकडून एक चतुर्थांश आणि सरदेशमुखी ही पूर्ण उत्पन्नाचा एक दशांश भाग एवढा तो एक कर असेल. त्याशिवाय मिरज, अहमदनगर सारखी ठाणी मोगलांच्या ताब्यात होतीच. तसेच पश्चिमेकडील प्रदेश हा सिद्धी आणि पोर्तुगीज यांनी बळकावला होता. तो मुक्त करणं आवश्यक होतं. माळव्यात 1700 पासून मराठी फौजा फिरू लागल्या होत्या. त्याचा फायदा घेऊन दिल्ली दरबारात वर्चस्व स्थापन करण्याचीही गरज होती. माळवा हा पश्चिम मध्य भारतातील पठारी प्रदेश, म्हणजे ज्याच्यात मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्राच्या काही भागांचा समावेश होतो. बाजीरावाची प्रारंभीची 3-4 वर्ष ही जी आहेत ती खानदेश, बागलान, कर्नाटक या भागांत स्वारी आणि शिकाऱ्यांमध्ये गेली होती. पेशव्यांची फौज कर्नाटकात दूर गेली आहे असं पाहून 1727 मध्ये निजामानं कोल्हापूरच्या संभाजींशी, म्हणजे कोल्हापूरचे जे राजघराणं आहे त्यांच्याशी संधान साधलं आणि छत्रपती शाहूंसमोर दावा मांडला की छत्रपती पदाचा हक्क दोन्ही बंधूंनी निश्चित करावा, मगच चौथ सरदेशमुखी संबंधी धोरण ठरवण्यात येईल. शाहूंच्या छत्रपती पदास सुरुंग लावून मराठी राज्यात फूट पाडण्याचा निजामाचा हा डाव उघड होता. बाजीरावानं निजामाचा हा डाव धुडकावून युद्धाची तयारी केली. 1727चा पावसाळा संपताच मोठ्या फौजेनिशी तो निजामाच्या मुलकावर चालून गेला. सध्याचं खानदेश, बऱ्हाणपूर, सुरत हा वरच्या काही गुजरातचा भाग, या भागांत त्यानं चपळाई दाखवत हे प्रांत काबीज केले.
बाजीरावानं निजामाचा तोफखाना निरुपयोगी केला आणि निजामाच्या सैन्याला बेजार केलं. अखेर निजाम शरण आला. 6 मार्च 1728 रोजी मुंगी शेवगावच्या तहानं युद्धविराम झाला. हा मुंगी शेवगावचा तहही तेव्हा खूप गाजलेला, आता इतिहासात याच्याबद्दल फारशी चर्चा होताना दिसते. शाहूंच्या छत्रपती पदास निजामानं मान्यता दिली. कोल्हापूरच्या राजघराण्याशी संबंध तोडले आणि दख्खनच्या 6 सुभ्यांतून चौथ सरदेशमुखीचे हक्क वसूल करण्यास मान्यता दिली. दक्षिणेत संचार करण्यास मराठी फौजांना आता त्याची हरकत नव्हती. निजामावरील विजयानं शाहूंच्या दरबारात बाजीरावाचं एकूणच वजन वाढलं. राज्य विस्ताराच्या विभागणीत सेनापती दाभाडे यांच्याकडे गुजरात, अहमदाबाद, काठेवाड हा प्रदेश होता आणि पेशव्यांकडे बागलान, खानदेश, माळवा आणि त्याजवळचा प्रदेश देण्यात आला होता. पण 1725 पासून पेशव्यांच्या फौजा गुजरातेत जाऊ लागल्या, म्हणजे दाभाड्यांच्या हद्दीत प्रवेश करतायत. 1727 मध्ये पेशव्यांच्या बाजी भीमराव, राणोजी शिंदे, मल्हारराव होळकर या सरदारांनी सुभेदाराशी चौथ सरदेशमुखीची बोलणीही सुरू केली आणि 1730 मध्ये खुद्द पेशव्याचा भाऊ चिमाजी आप्पा यानं गुजरातेत जाऊन चौथ सरदेशमुखीच्या करारावर शिक्कामोर्तब करून घेतलं. आपल्या टापूत पेशव्यांच्या फौजांनी फिरावं हे सेनापती दाभाडे यांना मान्यच नव्हतं. त्यांनी छत्रपतींकडे दाद मागण्याऐवजी फौजेची जमवाजमव केली आणि निजामाशी गुप्त बोलणी चालू केली. या कटाची माहिती मिळताच बाजीराव गुजरातेत चालून गेला आणि त्यानं 1 एप्रिल 1731 रोजी डभई येथे सेनापतीस गाठलं, म्हणजे दाभाड्यांना गाठलं, त्याच्या सैन्याचा पराभव केला. खुद्द त्र्यंबकराव दाभाडे हे सेनापती गोळी लागून ठार झाले. पश्चिम किनाऱ्यावरील पोर्तुगीजांचाही मराठ्यांनी या सुमारास निकाल लावला. पोर्तुगीजांनी नाविक सत्ता आणि आधुनिक शस्त्रास्त्रांच्या जोरावर कोचीन, गोवा, चौल, वसई, दमन, दीव ही जी ठाणी आहेत आणि याच्या आसपासचा मुलूक बळकावला होता आणि प्रदेशात ख्रिश्चन धर्माचा त्यांनी प्रचार प्रसारही सुरू केला होता. छत्रपतींनी पेशव्यांकडे ही कामगिरी सोपवली. 26 मार्च 1737 रोजी मराठी सैन्य साष्टी बेटात अचानक घुसलं आणि किल्ल्यात प्रवेश केला. त्याच दिवशी दुसऱ्या तुकडीनं वसईच्या किल्ल्यावर हल्ला चढवला. साष्टीची मोहीम त्वरित यशस्वी झाली. ठाण्याचा किल्ला आणि साष्टी बेट यांचा कब्जा मराठ्यांनी 8-15 दिवसांत घेतला. मात्र वसईचा किल्ला पडेना. 2 वर्षे वेढा चालू राहिला. शेवटी चिमाजी आप्पाच्या पराक्रमानं तो 12 मे 1737 रोजी मराठ्यांच्या ताब्यात आला. भोपाळचा विजय हा पेशव्यांच्या कारकिर्दीतील सर्वोच्च बिंदूंपैकी एक. या विजयानं माळवा बुंदेलखंडात मराठी सत्ता प्रस्थापित झाली आणि मोगल दरबारात मराठ्यांचं वर्चस्व वाढलं. बाजीरावाचं चरित्र आणि चारित्र्य रोमांचकारी घटनांनी भरलेलं आहे. तो स्वभावानं तापट होता असं बोललं जातं. सेनापतीस योग्य असं धैर्य आणि धाडस त्याच्या अंगात होतं. त्याचं खाजगी जीवन अत्यंत साधं, मराठी शिपाई गड्यास साजेसं होतं असं इतिहासात नोंद आहे. वयाच्या 13व्या वर्षी महादजी कृष्ण जोशी यांच्या काशीबाई नावाच्या मुलीशी त्याचा 1713 मध्ये विवाह झाला. त्या दाम्पत्याला 4 मुलं झाले. त्यापैकी नानासाहेब आणि रघुनाथराव हे पुढे Peshwai त प्रसिद्धीस आले. बाजीरावाचा उत्तरेकडील स्वारीत म्हणजे 1729च्या आसपास मस्तानीशी संबंध आला. मस्तानीविषयी अत्यंत विश्वासार्ह असं साहित्य अद्याप उपलब्ध नाही. मस्तानी एक नर्तकी होती असं मात्र दिलेलं आहे आणि छत्रसालापासून ती पेशव्यास प्राप्त झाली म्हणजे मिळाली. त्यावेळपासून मस्तानी ही पुढे सर्व स्वाऱ्यांत बाजीरावासोबतच असे. बाजीरावापासून मस्तानीला समशेर बहादूर नावाचा एक मुलगा झाला. तो पुढे पानिपतच्या लढाईत 1761 मध्ये ठार झाला. मस्तानी ही बाजीरावाच्या निधनानंतर लगेच मरण पावली. तिच्या नावाचा महाल शनिवारवाड्यात बांधण्यात आला. बाजीरावानं मराठेशाहीची शान वाढवली. निजाम, सिद्धी, पोर्तुगीज यांसारख्या शत्रूंशी टक्कर देऊन मराठी राज्याचं आसन स्थिर केलं आणि मराठी फौजांच्या पराक्रमाला नवे क्षितिज निर्माण केलं. बाजीरावाच्या चपळाईमुळे आणि त्याच्या वेगवान हालचालींमुळे प्रचंड मोगली फौजा आणि ते त्यांचे तोफखाने कुचकामी ठरले. याबद्दल फील्ड मार्शल मंगमरी यांनी लिहून ठेवलंय की बाजीराव पेशव्यांची त्यांनी प्रशंसा करताना दिल्ली दरबारात मराठी सत्तेला मानाचं स्थान प्राप्त करून दिलं ते बाजीराव पेशव्यानं. तो एक स्वतः बलाढ्य सरदार बनला या सर्व घटनाक्रमानंतर, असं या इतिहासकारानं त्याच्या डायरीमध्ये नोंद करून ठेवलंय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.